तर गुड मॉर्निंग मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड या आपल्या ड्रीम प्रोजेक्ट जो 284 किलोमीटरचा आहे, त्यामध्ये आता इथनं जे सध्या आम्ही 6.5 ते 6.75 किलोमीटर दूर लोकेशनवर आलेलो आहे. आणि या पॉईंटपासून जे आहे SMS कंपनीचं काम इथून इकडं आहे मित्रांनो, आणि इकडं दुसऱ्या कंपनीचं काम चालू होतं. आणि ही जे टनल आहे मित्रांनो, जी 1400 मीटरची आहे, त्या दिवशी वसंतपूर खर्डा इथून मी त्याची शूटिंग घेतली होती. आणि इथं जे आहे मित्रांनो, तर ही टनल सध्या सुरू होत आहे. इथे पाणी पण आपल्याला लागलेलं दिसतं, म्हणून हे काम ज्या वेळेला सुरू होतं त्यावेळेला याला उशीर लागतो. आणि हे सध्या प्राईम लोकेशन इथूनच मित्रांनो ही टनल जी आहे इथून आपल्याला 1.5 किलोमीटरपासून असं खोदलेलं काम दिसतं. तर या माध्यमातून ही आपल्याला टनल जी आहे मित्रांनो, तर इथूनच 100 मीटरवरती आपल्याला ती टनल दिसत आहे. इथून थोडं समोर जाता येत नाही आहे, म्हणून तिथं आपण जाऊ शकत नाही आहे. आणि इथून टनल मित्रांनो सुरू होणार आहे. आणि इथून एक्झॅक्ट 2.5 किलोमीटर अंतरावरती आपल्या दिग्रसचं जे आहे मित्रांनो इसापूरचं रेल्वे स्टेशन आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपल्या रेल्वेचं काम हे सुरू आहे. आपल्या 284.2 किलोमीटरच्या या टप्प्यामध्ये पहिला टप्पा मित्रांनो सुरू झालेला आहे. आणि सध्या जे आहे पुसद विभागामध्ये 2 टनल आहे, त्यानंतर उमरखेड विभागामध्ये टनल आहे. या 2-3 टनलमुळे मित्रांनो या विभागात फॉरेस्ट डिपार्टमेंट असल्यामुळं आपल्याला टनल आणि हे काम करावं लागत आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये मित्रांनो आपण बघू शकतो की जे दारव्यापासून जेवढे काही मित्रांनो हे आहेत पूल आहेत, मी तुम्हाला सगळेच पूल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यवतमाळ विभागातील काम असेल, यवतमाळ रेल्वे स्टेशन, त्यानंतर दारव्यापच्ची मित्रांनो तिवशापच्चं जे काम आहे ते 10 वेळा दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर अरुणावती जे धरण येतं तेही दाखवला. आणि आता अरुणावतीच्या डॅमनंतर मानोरा रोडवरील जे मित्रांनो काम आहे तेही तुम्हाला मी 5 ते 10 वेळा टाकलं. दिग्रसच्या धावंडा नदीवरील पूल असेल मित्रांनो, तेही मी 5-10 वेळा टाकण्याचा प्रयत्न केला. आणि ही टनल जी आहे वसंतपूर खर्ड्याची ती दाखवलेली आहे. त्यानंतर बेलगव्हाणच्या घाटातील जो मित्रांनो आपला तो टनलचाच काम आहे तर तोही आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. चला सर, आता कंटिन्यू आपण वॉकिंग करत करत ही इन्फॉर्मेशन देऊ. तर मित्रांनो ते काम जे आहे तर ते काम आपण नेहमी सतत दाखवलेलं आहे. आणि आता याच्यानंतर जे आहे उमरखेड भागामध्ये मित्रांनो तेही एकदा मी एक व्हिडिओ टाकला होता, परंतु त्यावेळेला पाहिजे तसं काम त्या ठिकाणी चालू झालं नव्हतं. आणि येत्या काही दिवसातच मित्रांनो उमरखेड आपण येण्याचा निश्चित प्रयत्न करूया, कारण इतर याच्यामध्ये व्यस्त असल्यामुळं थोडं येणं होत नाही आपलं. तर या साईडला मित्रांनो तुम्हाला मी जे दाखवतो तर JCBच्या सहाय्याने, मोठे मोठ्या मशिनरीच्या सहाय्याने मित्रांनो या ठिकाणी काम आपल्याला सुरू असलेलं दिसतं. ते जे थोडं झूम करून दाखवतो, जिथे तुम्हाला ते लाईट दिसत आहे मित्रांनो, तर तिथे पॉईंट जो आहे बोगद्याचा तिथून सुरू होतो. आणि तो सुरू होण्यापूर्वी आपल्याला इथली परिस्थिती अशी असलेली दिसते. तर ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये मित्रांनो आता आपल्या दिग्रस दारव्हा रेल्वे याचं काम जे आहे ते आपल्याला अशा म्हणजे परिस्थितीमध्ये असलेलं दिसतं.
तर मित्रांनो, या सगळ्या परिस्थितीमध्ये वर्धा यवतमाळ नांदेडचं आपलं जे काम चालू आहे, तर या ठिकाणी जे इमेजेस काढायला, फोटो काढायला पण लोक आपल्याला इथं आलेले आहेत आणि जे या प्रोजेक्टचा आस्वाद घेत आहे. वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे सकाळी मित्रांनो, आता ही 6:30 6:45 वाजता तुम्हाला अपडेट देत आहे. व्हिडिओची जी क्लिअरिटी आहे आपण बघू शकतो की साईडला पूर्ण जे आहे आपलं तर गहू आणि शेतकऱ्याचा हे मित्रांनो आता काही दिवसातच ओंब्यावरती येणार आहे. तर अशी सगळी परिस्थिती आहे.